अखंड विश्वाला शांततेचा संदेश देणारे तथागत बुद्ध आणि बोधिसत्व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पवित्र आणि पावन स्मृतीला अभिवादन करते आणि इथं उपस्थित असणारे सर्व सर्व उपासक आणि उपासिका, तुम्हा सगळ्यांना माझा सविनय जय भीम. तर वर्षावासातील हे जे महत्वाचे दिवस आहेत, या, या दिवसाच्या निमित्ताने प्रत्येक ठिकाणी आपल्याला प्रवचन प्रवचनाचा लाभ, धम्मदेशनेचा लाभ घेणं अतिशय बौद्ध धर्मामध्ये या संपूर्ण गोष्टींना फार महत्व आहे. आणि तर तसंच कांबळे परिवारांनी सुद्धा आजचं जे आयोजन केलंय, रविवारच्या वंदनेच्या निमित्तानं जे या प्रवचनाचं आयोजन केलंय, तर त्यासाठी त्यांनी आपल्या इथे पुणे जिल्हा पुणे जिल्हा भारतीय बौद्ध महासभेच्या आपल्या केंद्रीय शिक्षिका तथा बौद्धाचार्य आदरणीय सुनीताताई रोकडे यांचं हे प्रवचन आयोजित केलेलं आहे. तर त्याचा आपण सर्वांनी त्यांच्या या प्रवचनाचा लाभ घेणार आहोत आणि या वर्षावासाच्या निमित्तानं आपल्याला या प्रवचनाचा सर्वांनाच लाभ असा लाभणार आहे आणि त्या निमित्तानं आपण सर्वजण मनपूर्वक ऐकूया. आणि आता तुमचं खूप खूप आभार, तुम्ही आलात, धन्यवाद.
भीमाईला कोटी कोटी प्रणाम की ज्यांनी आम्हाला चांगलं जीवन माणसासारखं जगता यावं. पहिल्यांदा आपण जीवन कसं जगत होतो? जनावरासारखं. आणि आज आपण जीवन कसं जगतोय? माणसासारखं. मग एकवीस वर्ष बाबासाहेब आंबेडकरांना एकच काम होतं का धर्मांतराचं? नाही, अनेक कामं. मग ते राजकीय, धार्मिक, शैक्षणिक या सगळ्या क्षेत्रांमधून बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला मोठं केले. त्यांचे जे विचार होते हे लास्ट म्हणजे शेवटच्या घटकांपर्यंत पोहोचले पाहिजेत अशी बाबासाहेब आंबेडकरांची तळमळ होती. म्हणून एकवीस वर्ष त्यांनी सगळ्या धर्मांचा, पंथांचा आणि ग्रंथांचा मेन म्हणजे अभ्यास केला. आज आपण फक्त बौद्ध म्हणजे भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म एवढाच ग्रंथ आपण वाचत असतो, पण बाबासाहेब आंबेडकरांनी प्रत्येक ग्रंथांचा अभ्यास केला. का केला? कुठल्या ग्रंथामध्ये काय लिहिलंय हे बाबासाहेबांनी वाचलं. वाचल्यानंतर त्यांच्या असं लक्षात आलं की भगवान बुद्धांचा जो धम्म आहे, जो अडीच हजार वर्षापूर्वी याच भारत देशात जन्मले भगवान बुद्ध, आणि त्यांच्या धम्माची जी शिकवण आहे, प्रज्ञाशील करुणा, मैत्री आणि नीतिमत्ता, ही जी तत्व आहेत बुद्धांची ती त्यांना भावली. अहिंसा वाद भावला. आणि मग त्यांनी असं ठरवलं की आपण ही धर्मांतर करायचं, माझ्या सकट माझा समाजही धर्मांतर करेल. आणि ही प्रतिज्ञा पस्तीस ला केली आणि छप्पन्न ला म्हणजे एकवीस वर्षानंतर आपल्याला बौद्ध धम्म बाबासाहेब आंबेडकरांनी दिला. त्या गोष्टीला किती वर्ष लागली? एकवीस वर्ष. पण जो समाज कित्येक वर्ष गुलामगिरीच्या जी साखळदंड आहे गुलामगिरीची, त्या साखळदंडामध्ये अडकलेला होता, तो समाज काय लगेच बाहेर पडेल का हो? ते कुठेतरी असतं ना मागचं. आणि म्हणून मग आज ह्या ज्या बावीस प्रतिज्ञा आहेत त्या कधी दिल्या आपल्याला? अशोक विजयादशमी दिनी दिल्यात. सम्राट अशोकाच्या कार्याला स्मरण करून बाबासाहेब आंबेडकरांनी माझा समाज पुन्हा त्याच त्याच गोष्टीकडे वळू नये, जे कर्मकांड आहे ते त्यांनी करू नये, म्हणून ह्या बावीस प्रतिज्ञा ज्या अकरा होकारार्थी आहेत आणि अकरा कशा आहेत? नकारार्थी आहेत. ही त्यांना आवश्यकता वाटली. पंचशील देण्याच्या आधी त्यांनी आधी काय दिलेलं आहे? बावीस प्रतिज्ञा आपल्याला दिल्यात. मग आता आपण आपल्या विषयाला हात घालायला मला वाटतं काही हरकत नाही, कारण हे जर सांगितलं नसतं तर डायरेक्ट विषयाला सुरुवात करायला काही मजा नाही. दहा पंधरा मिनिटं जरी गेली काही हरकत नाही, पण थोडीशी मागची पार्श्वभूमी सांगणंही आवश्यक आहे. एका माणसाने दुसऱ्या माणसाशी केलेला उचित व्यवहार त्यालाच म्हटलेला आहे धम्म. धम्म म्हणजे नीती, नीती म्हणजे धम्म. कसं वागायचंय, नीती म्हणजे काय? वागण्याची पद्धत. आपण म्हणतो ना सहजच, अगं काय नीतीची, भांडणात खूप बायका हुशार, किती नीतीची माहिती मला. नीती म्हणजे काय? वागण्याची पद्धत. सोपं सोपं सांगते तुम्हाला. आता हा सदाचार कधी माणसामध्ये? जर तो त्याची वर्तणूक चांगली असेल, त्याचे आचार विचार चांगले असतील, तो म्हणजे सदाचार. सद आचार, सदाचार. सद म्हणजे चांगले. आपण म्हणतो ना सत सत विवेक बुद्धीने विचार करा, तुमच्या सत सद विवेक बुद्धीने विचार करा, त्याला काय म्हणतात? सदाचार. मग आपला धर्म काय शिकवतो? मानवतावाद, की एका माणसाने दुसऱ्या माणसाशी कसं वागायचं. हे आपल्या धर्माचं काय आहे? खास वैशिष्ट्य आहे, मानवतावाद.
इथं वैशिष्ट्य सांगायचा मी प्रयत्न करते. भगवान बुद्धाने देव नाही अडीच हजार वर्षापूर्वी सांगितलं. देव ही संकल्पनाच नाही असं भगवान बुद्ध म्हणतात, मी म्हणत नाही. आणि देव असला तर सांगा त्याचं अस्तित्व काय आहे. तर पहा, आता हे लाईटचं बटन चालू केलं, वीज प्रवाह सुरू झाला, झाला ना, म्हणजे वीज आहे हे सिद्ध झालं. तसं देव आहे हे कसं सिद्ध करताल? म्हणजे देव ही संकल्पना सगळ्यात पहिल्यांदा कुणी नाकारली? तथागत भगवान बुद्धाने नाकारली. हे आपल्या धम्माचं खास वैशिष्ट्य आहे. आपण देव मानत नाही. आपल्या धम्मामध्ये, धम्मामध्ये मी सारखं सारखं म्हणतेय, धम्मामध्ये आरती आहे का इथं म्हणतोय का? ताट घेऊन आरती करतोय का आपण? नाही. इथं आपण दुसरं काय नैवेद्य दाखवतोय का? नारळ फोडतोय का? नाही. आणि हेच भगवान बुद्धांनी सांगितलंय की इथं आल्यानंतर म्हणजे विहारात आल्यानंतर आपण काय करतोय पहिल्यांदा, की या आदर्शांना आपण काय करतोय, पंचांग प्रणाम करतोय, त्यांच्या पुढे नतमस्तक होतो. पाच अंगाने केलेला जो नमस्कार आहे त्याला काय म्हणतात? पंचांग प्रणाम. मग इथं आल्यावर आपण काय करतो? आरती म्हणत नाही, नाही का? आपण त्यांना नैवेद्य दाखवत नाही. मग आपण इथं आल्यावर नक्की काय करतो? तर आपण इथं आल्यावर पंचशील ग्रहण करत असतो. त्या तीन रत्नांना वंदन करून पंचशील ग्रहण करत असतो आपण. हे आपल्या धम्माचं दुसरं खास वैशिष्ट्य आहे. आपण इथं आल्यावर काय करतो? आरती विरती काय करत नाही, कर्मकांड कुठलंही करत नाही. तर आपण काय करतो? आदर्शांची, तीन रत्नांची पंचांग प्रणाम करून पूजा करत असतो. काय आहे ते पंचशील? तर मी प्राणी मात्राची हिंसा करणार नाही, चोरी करणार नाही, व्यभिचार करणार नाही, खोटे बोलणार नाही आणि मादक पदार्थांचं सेवन करणार नाही. ही प्रतिज्ञा घेतोय आपण. प्रतिज्ञाबद्ध रोज होतोय आपण, रोज पंचशील घेतोय घरामध्ये. हे आपल्या धम्माचं काय आहे? खास वैशिष्ट्य आहे. आपण कधी म्हणतो का भगवान बुद्ध मी तुम्हाला हे देतो, नाही का, पाच नारळ, दहा नारळ, अकरा नारळ, आणि तुम्ही मला माझ्या मुलीला पास करा, ती आता दहावीच्या परीक्षेला आहे. नाही. भगवान बुद्ध काय म्हणतात? अत्त दीप भव. हे आपल्या धम्माचं खास वैशिष्ट्य आहे. स्वतः प्रयत्न करावे लागतील तुम्हाला.
स्वतः प्रयत्न केले, स्वतः त्या मुलीला काय करावं लागेल? अभ्यास करावा लागेल. त्यासाठी दहावी बारावीला जे स्टुडंट असतात ते पहा तुम्ही, दिवस रात्र एक करतात त्यांचे आई वडील आणि ती मुलं सुद्धा, की माझ्या मुलाला चांगल्यापैकी मार्क मिळावेत, जेणेकरून त्यांची टक्केवारी जर वाढली तर त्यांना चांगल्या कॉलेजमध्ये ऍडमिशन सुद्धा मिळेल. म्हणून भगवान बुद्धांनी हे तिसरं खास वैशिष्ट्य सांगितलंय की आत्मदीप भव, स्वतः तुम्हाला काय करावं लागेल? कष्ट करावे लागतील, स्वतः स्वतःचा तुम्हाला विकास करावा लागेल. त्यानंतर आपल्या धम्माचं खास वैशिष्ट्य म्हणजे आपलं काय चांगलं आहे आणि काय वाईट आहे, ज्याला म्हणतात की प्रज्ञा तुम्ही प्राप्त केली पाहिजे. हे आपल्या धम्माचं खास वैशिष्ट्य आहे. विद्या ही शाळेत जाऊन तुम्ही मिळवू शकता, पण प्रज्ञा ही जगात सगळीकडे पाहून तुम्ही हे पाहिलं पाहिजे की माझ्या काय हिताचं आहे, काय अहिताचं आहे, कुठली गोष्ट तुम्ही स्वीकारली पाहिजे, कुठली गोष्ट तुम्ही नाकारली पाहिजे. हे भगवान बुद्धाचं काय सांगताय? तत्वज्ञान सांगताय. कालाम सुक्तामध्ये कालामांना उपदेश करताना भगवान बुद्धांनी सांगितलंय, कुणी मोठ्या गुरुंनी सांगितले म्हणून विश्वास ठेवायचा नाही, मोठ्या ग्रंथात लिहिले म्हणून विश्वास ठेवायचा नाही, तर त्या त्या गोष्टींची तुम्ही काय करा, परीक्षा घ्या, कसोट्या लावा, निरीक्षण परीक्षण करा आणि मगच तुमच्या बुद्धीला पटलं तरच तुम्ही ती काय करा, स्वीकारा, अन्यथा स्वीकारायचं नाही. हे आपल्या धम्माचं खास वैशिष्ट्य आहे. आहे ना खास वैशिष्ट्य? तर कुणी काय सांगेल आणि ते मानायचं. आता आपण बुद्धू राहिलोय का? आपले पण मुलं बाळ आज शिकलेत नाही का? सरांनी सांगितलं माझी मुलगी काय सांगितलं sir?
M S C P H D.
हा बघा, मला ते शब्द सुद्धा बोलता येईना. अनेस्थियाची तिने काय केलं, डिग्री मिळवली, प्रबंध लिहिते ताई नाही का, म्हणजे पीएचडी करते. हा, ज्याला भूल देणे आहे, भूल देतात ना ऑपरेशनच्या आधी, त्याच्यामध्ये सरांच्या ताईनं काय केलं, डिग्री मिळवली, उच्च पदाची ती डिग्री असते. प्रबंध लिहिलं ताईने म्हणजे पीएचडी केली तिने. म्हणजे आता आम्हाला कोणी भूलताप देऊ शकत नाही. कशामुळं? की जे अडीच हजार वर्षापूर्वी भगवान बुद्धांनी सांगितलं होतं, कसोट्या लावा, निरीक्षण परीक्षण करा, आणि हे आपल्या धम्माचं खास वैशिष्ट्य आहे. आता इतर धर्मांमध्ये सांगितलं की आमच्याकडे या, आम्ही तुमचं गाराण्यावर पोहोचत नाही का, पण असं होतं का? नाही. मोक्ष प्राप्त करून देतो, मोक्ष नाही. म्हणून तथागतांनी अडीच हजार वर्षापूर्वी स्वर्ग नाही ही संकल्पनाच काय केलं, मोडीत काढली. स्वर्ग नाही, मग स्वर्ग नाही तर मग काय आहे?
तर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की नील आर्मस्ट्रॉंग ह्या वैज्ञानिकांनी ज्यावेळेस अंतराळात तो गेला आणि चंद्रावर पहिलं पाऊल ठेवलं, मग तिथे त्याला स्वर्ग दिसला का हो? काय ते अप्सरा वगैरे, रंभा उर्वशी मेनका, कोणी दिसलं नाही. मग काय आहे तिथे? तर तिथं सुद्धा खडक आणि पाणी आहे आणि तिथं ऑक्सिजन नाही म्हणून हे लोक ऑक्सिजन घेऊन जातात. मग स्वर्ग नाही हे आपल्या धम्माचं काय आहे? खास वैशिष्ट्य. तसंच नरक सुद्धा नाहीये. आता स्वर्ग नाही म्हणजे स्वर्गाच्या अपोजिट नरक. नरक कुठं असं म्हणतात? जमिनीच्या खाली. मग खाली काय आहे? तर काहीच नाही, जमीन नाही, पाणी. मग भगवान बुद्धांनी काय सांगितलं? स्वर्ग आणि नरक नाहीये, मग काय सांगितलं भगवान बुद्धांनी? आपल्या धम्माचं खास वैशिष्ट्य सांगितलं. त्याला म्हणतात भगवान बुद्धाचा कर्म सिद्धांत. जसे कर्म कराल या वर्तमान जीवनामध्ये जगत असताना तुम्ही जसे कर्म कराल त्याचं फळ तुम्हाला, चांगल्या कर्माचं फळ चांगलं म्हणजे स्वर्ग प्राप्ती. आता ही इकडं बोट न दाखवता आणि वाईट कर्म केलं तर खाली, नाही का? हे दोनच आहे ना, वर आणि खाली. पण भगवान बुद्धांनी काय सांगितलं? या जीवनामध्ये जर तुम्ही क्रिया करताय काहीतरी तर तुम्हाला त्याचं फळ कसं चांगलं किंवा वाईट. मग हे जीवन जगताना तुम्ही काय करायचंय? कुशल कर्म करायचंय. सब्ब पापस्य अकरणं कुशलस्य उपसंपदा सचित पर्यदपनं एतंग बुद्धान शासन. बुद्ध म्हणतात, अडीच हजार वर्षापूर्वी बुद्धांची ही वाणी आहे की तुम्ही काय करा, कुशल कर्माचा संचय करा. काय होईल या कुशल कर्माच्या संचयामुळे? तर तुम्हाला नक्कीच सद्गती प्राप्त होईल. आणि अकुशल कोणतेही पाप कर्म करू नका, कारण पाप कर्म जर केली तर तुम्हाला अकुशल कर्माचं फळ मिळेल. याच जीवनात, याच जन्मी, याच जागी पुनर्जन्म नाही. भगवान बुद्धांनी अडीच हजार वर्षापूर्वी सांगितले. आपल्या धम्माचे हे काय आहे? खास वैशिष्ट्य आहे. मग पुनर्जन्म सांगितलंय भगवान बुद्धांनी. कशाचा पुनर्जन्म? तर चार भौतिक घटकांचा. कुठले घटक आहेत ते? पृथ्वी, आप, तेज आणि वायू.
पहा, ज्यावेळेस माणसाचं निधन होतं, मृत्युमुखी पडतो माणूस, आपण डॉक्टरांना बोलवतो किंवा हॉस्पिटलमध्ये असेल तर डॉक्टर स्वतःच तिथे चेकिंगला असतात. समजा घरी एखाद्याचा मृत्यू झाला तर डॉक्टर ज्यावेळेस येतात आतमध्ये, इमॅजिन करा डोळ्यापुढे फक्त, ते पहिल्यांदा काय करतात, हाताची नाडी चेक करतात, नाडीचे ठोके लागतात का चेक करतात. नंतर काय करतात, कपाळाला हात लावतात, बॉडी गरम आहे का नाही. नंतर नाकापुढे हात नेतात, श्वासोच्छ्वास चालू आहे का नाही. हे जे परीक्षण आहे ते सगळं त्यांना आढळलं की हे सगळं बंद झालेलं आहे, त्यावेळेस ते निदान करतात की हे माणसाचं काय झालेलं आहे, डेथ झालेले आहे. मग तुम्हाला माहिती आहे अंतिम यात्रा, अंतिम संस्कार होतात. मग माणसाचा पुनर्जन्म भगवान बुद्धांनी कसा सांगितलेला आहे, तर जे चार भौतिक घटक आकाशामध्ये समूहाच्या स्वरूपात असतात त्यात हे सगळे घटक जाऊन मिसळतात. म्हणजे समजा अजून तुम्हाला सोपं करून सांगता येईल, जसं माणसाचा देह जळाला, हवेत रूपांतर होतं, धूर निघतो ना बॉडीतून, तो आकाशामध्ये जातो. आपण काय म्हणतो, एक मराठीत ताई म्हण आहे, मातीतून यायचं मातीतच, समजलं ना? थोडक्यात ज्यावेळेस माणसाची रक्षा आपण विसर्जनासाठी नेतो, मग आपण काय करतो, ती रक्षा पाण्यामध्ये सोडून टाकतो, देऊन टाकतो. निसर्गातून आपण काय घेतलंय ते सगळं निसर्गाला देतोय आपण. या घटकांचा पुनर्जन्म भगवान बुद्धांनी सांगितलंय, माणसांचा नाही. आपल्या धर्मातील हे काय आहे, खास वैशिष्ट्य आहे. इतर धर्मामध्ये सांगितलं की माणूस या आत्मा, ह्याचा आत्मा ह्या शरीरातून निघतो दुसऱ्याच्या शरीरात प्रवेश करतो. भगवान बुद्धांनी आपल्या धर्माचं वैशिष्ट्य सांगितलंय, माणसाच्या शरीरामध्ये आत्मा, कारण डोक्याच्या केसापासून तर पायाच्या नखापर्यंत कुठेही आत्मा नावाचं इंद्रिय आजपर्यंत जे जे डॉक्टर्स आहेत त्यांनी आतापर्यंत कधीही सांगितलं नाही की याच्या आत्म्याला लागलं आणि याचा हार्ट फेल झालाय. काय सांगतात डॉक्टर लोक की ह्याचं हृदय हृदय बंद पडलं, ते काय त्याच्या रक्तवाहिन्या असेल त्याच्या त्या झडपा ब्लॉकेज नाही का, आणि त्या हृदयाचं काय झालं, ठोके बंद झाले नाही का, आणि ह्याचा हार्ट फेल झालं असं डॉक्टर म्हणतात. आत्म्यामुळं फेल झाले, आत्मा फेल झाला असं कधी डॉक्टरांनी सांगितलंय का? नाही. समजा एखादी स्त्री भाजली असेल तर डॉक्टर काय म्हणतात, ऐंशी टक्के भाजली, नव्वद टक्के ती स्त्री भाजली म्हणून तिचं निधन झालं, असं कधी सांगितलं का तिचा आत्मा ऐंशी टक्के भाजला आतमध्ये? कारण आत्मा नावाची वस्तू नाही, हे सगळं भीतीपोटी निर्माण केलेलं आहे. कारण आत्मा म्हटलं की सगळ्या गोष्टी कर्मकांडाशी निर्मित होतात. हे आपल्या धर्माचं खास वैशिष्ट्य, आत्माच आपण मानलेला नाही. भगवान बुद्ध तो मानायला तयारच नव्हते, नाही म्हणले आत्मा नाही.
मग आत्म्याच्या ऐवजी काय प्रश्न निर्माण होतो ना, कारण आत्मा म्हटलं की हे सगळं आलं. ते म्हणतात की मोक्ष प्राप्ती, पण भगवान बुद्धांनी नाही म्हणून सांगितलं, मोक्ष सुद्धा नाही. याच जन्मी काय करायचं? कुशल आणि अकुशल कर्म जे माणसाच्या हातातून घडत असतात तेच करायचंय आणि आपल्याला कुठं जायचंय? अंतयात्रेसाठी तयार राहायचंय. हे आपल्या धम्माचं खास वैशिष्ट्य. भगवान बुद्धांनी निब्बाण सांगितलं, शब्द वापरला त्याच्या ऐवजी. मोक्षाच्या ऐवजी काय सांगितलंय? निब्बाण. निब्बाण म्हणजे काय? निर्वाण. निर म्हणजे नाही, वाण म्हणजे तृष्णा, त्याला निब्बाण म्हणतात पाली भाषेमध्ये. जो मनुष्य निब्बाण प्राप्त करतो तोच अर्हत होऊ शकतो. अरहंत ज्याला म्हटलेलं आहे. अर म्हणजे नाही, हन म्हणजे नष्ट करणे, हनन करणे, अरहंत हा शब्द आहे. भगवान बुद्धांच्यासाठी तो शब्द वापरला जातो. ज्यांनी आपलं जीवन तृष्णा मुक्त केलेलं आहे, जे कामतृष्णा, भवतृष्णा आणि विभव तृष्णा याच्यातून पार झालेले आहेत, ते काय करतात? निब्बाण प्राप्त करतात. आपल्याकडे सहज म्हणतात की ते निब्बाणाला गेले, निब्बाणाला नाही जात कोण. निब्बाण म्हणजे काय? हा, तृष्णा नाहीशा केलेल्या आहे ज्यांनी. आपल्या धर्माचे एक खास वैशिष्ट्य आहे निब्बाण. निब्बाण, परिनिब्बाण आणि महापरिनिब्बाण हे भगवान बुद्धांच्यासाठी आहे. महापरिनिब्बाण आहे ना धम्माचं खास वैशिष्ट्य, बरोबर का नाही? त्यानंतर भगवान बुद्धांनी सांगितलंय त्यांच्या धम्माचे खास वैशिष्ट्य म्हणजे आपल्या धम्माचं खास वैशिष्ट्य समता. आपली दहावी प्रतिज्ञा आहे, मी समता स्थापण्याचा प्रयत्न करेन. बावीस प्रतिज्ञेमधली दहावी प्रतिज्ञा आहे पहा. भगवान बुद्धांच्या काळामध्ये म्हणजे अडीच हजार वर्षापूर्वी भगवान बुद्धाने आपल्या धम्मामध्ये ज्या व्यक्तीने गुरुच्या सांगण्यावरून नऊशे नव्याण्णव लोकांचा खून केला होता, अशा अंगुली मालाला सुद्धा सदाचाराच्या मार्गावर आणून ठेवलं. कुणी? भगवान बुद्धाने. आता समतेकडे आपण वळतोय. समता आपल्या धम्माचं खास वैशिष्ट्य आहे. उपाली न्हावी, आता हा कोण होता? न्हावी समाजाचा होता उपाली, ज्यांनी काय सांगितलं? विनय पिटक. पहा, त्या न्हाव्याला, सोपाक चांभाराला, नर्तकी आम्रपाली, अशा बऱ्याच इतर समाजातील सुमित नावाचा भंगी सुद्धा त्यात होता, जो तथागतांना बघून लपत होता. तथागत म्हणाले, तो ज्यावेळेस त्या सुमित भंग्याला विचारलं ना, तू येतो का रे माझ्या संघामध्ये, तो काय म्हणाला? नाही नाही, मैं तो अछूत हूं. भगवान बुद्ध त्याला म्हणाले, अरे पहिल्यांदा तू माणूस आहेस. हे आपल्या धम्माचं खास वैशिष्ट्य आहे ताई.
म्हणजे इतर जातीतील लोकांना सुद्धा भगवान बुद्धांनी आपल्या धम्मामध्ये त्यांना प्रवेश दिला. यही भिक्खवे म्हणाले सगळ्यांना भगवान बुद्ध, आणि आपल्याला सुंदर असा भगवान बुद्धांनी त्यावेळेस त्यांना आपल्या धम्माचा उपदेश केला. म्हणून तर लोक त्यांच्या धम्मामध्ये प्रवेश करत होते, जात होते. एवढे ते जटिल बंधू होते तिघ भाऊ, त्यांना सुद्धा आपल्या धम्मामध्ये अग्निपूजक अग्निहोत्री होते ते, त्यांना सुद्धा आपल्या धम्मामध्ये त्यांनी प्रवेश दिला. आपल्या धम्माचे खास वैशिष्ट्य आहे, इथं आपण कुणाला जातीनं, भगवान बुद्धांचं वाक्य आहे ते, की जातीने कोणीही श्रेष्ठ मानू नये, तर तो कसा मानला पाहिजे? त्याच्या कर्माने श्रेष्ठ झाला पाहिजे. कसा श्रेष्ठ मानला पाहिजे? त्याच्या कर्मानेच तो श्रेष्ठ मानला पाहिजे. मग जे जे मी आता उदाहरण सांगितलं तुम्हाला, आम्रपाली नमली तिला मिळे निर्वाण. आम्रपाली नतमस्तक झाली भगवान बुद्धाच्या चरणावर आणि काय म्हणाली? भगवान मला फक्त तुम्ही काय द्या, एक चिवर द्या. म्हणून भगवान बुद्धांनी सांगितलं की सर्व जग हे काय आहे? अनित्य आहे. की तर नित्य असं काहीच नाही. ज्या आम्रपालीला आपल्या सौंदर्याचा गर्व होता आणि तिला कळालं की हे सगळं नश्वर आहे, एकदा हे सगळं नाहीसं होणार आहे, मग कशाला एवढा गर्व करायचा या सौंदर्याचा आणि याचा लाभ तरी काय? त्यापेक्षा मी भगवान बुद्धांच्या संघाबरोबर प्रवेश करेल, संघामध्ये प्रवेश करेल आणि भगवान बुद्धांचा धम्म काय आहे तुम्ही जाणून घेईल. याच आम्रपालीला पुढे अरहंत पद प्राप्त झालं आहे ना. धम्माचं विशेष घेतलं असतं का कुणी आपल्या धर्मामध्ये आम्रपालीला? एक गणिका होती, ती नगरवधू होती, पण भगवान बुद्धांनी आपल्या धम्मामध्ये त्या आम्रपालीला सुद्धा भिक्खुनी म्हणून घेतलं होतं. ही आपल्या धम्माची खास विशेषता आहे. आता हे सगळं सांगायचं काय कारण आहे का आपल्याला कुणाला आपला धर्म, जो इतर समाजाचे लोक म्हणतात की आमच्या धर्मात या, लालूच दाखवतात पहा आपल्याला, आम्ही तुम्हाला घर देऊ, आम्ही तुम्हाला पैसा देऊ, आम्ही तुम्हाला चांगली पद देऊ. आपला धम्म सांगतोय का तसं? नाही. या आणि पहा, आपल्या धम्माचं ते खास वैशिष्ट्य आहे. काय म्हणतात भगवान बुद्ध? या आणि पहा, तुम्हाला पटलं तर ते स्वीकारा. आहे ना धम्माचं खास वैशिष्ट्य? आपण देतोय का कुणाला लालूच? अरे नाही रे, तू ये आमच्या बौद्ध धर्मामध्ये. नाही. अहो, धम्म दीक्षा देताना सुद्धा आधी फॉर्म भरावा लागतो की तुमची इच्छा आहे का बौद्ध धम्म स्वीकारायला, अन्यथा आपण कोणाला धम्माची दीक्षा देत नाही. पहिल्यांदा माणसाची मानसिकता जाणून घ्यायचंय, त्यासाठी मगच आपल्या धम्माची काय करतो आपण, दीक्षा देत असतो. आपल्या धम्माचं खास वैशिष्ट्य आहे.
आणि आता शेवटाकडे वळत असताना बाबासाहेब आंबेडकरांनी जी ही धम्मक्रांती केली, न भूतो न भविष्यती असा आपल्याला बुद्ध धम्म दिला, जगात रंजित क्रांती केली, हे आपल्या धम्माचं काय आहे खास वैशिष्ट्य आहे. आणि तुम्ही आम्ही सगळेजण काय झालो? बौद्ध झालो. आपल्यावर कुणी जबरदस्ती केली का? नाही. मग आपण धम्म का स्वीकारला? तर त्याची काही तत्व आहेत जी सम्राट अशोकाने कलिंगाच्या युद्धानंतर स्वीकारली. आपली स्वतःची पोटची मुलं महामहेंद्र आणि संघमित्रा यांना धम्मासाठी दान केलं आणि धम्माचे ते दायाद ठरले. भगवान बुद्धांनी चौऱ्याऐंशी हजार स्कंद सांगितले, त्याचं स्मरण म्हणून सम्राट अशोकाने चौऱ्याऐंशी हजार लेणी म्हणजे लेण्या, स्तूप, विहार असे स्थापन केली. हे आपलं सगळं खोटं आहे का? हे आपल्या धम्माचं खास वैशिष्ट्य आहे. आम्ही कोणाचं काही उसणं घेतलेलं नाही. खरं तर इथे आल्यानंतर इथे एक वृद्धाश्रम आहे हे आम्हाला कळालं. आणि खरंच भगवान बुद्धांनी सिगाल सुत्तामध्ये सांगितलं की दुसरं काही नाही केलं तरी चालेल, पण पूर्व दिशाला आपल्या आई वडिलांची सेवा करा. हे भगवान बुद्धांनी सांगितले अडीच हजार वर्षापूर्वी. का त्यांना तसं वाटलं? का त्यांचं हे तत्वज्ञान आहे की पूर्व दिशेला आपल्या आई वडिलांची पूजा केली पाहिजे? आता पूजा करणं म्हणजे काय त्यांची आरती ओवाळायचा असातला भाग नाहीये, तर ते जीवित असेपर्यंत त्यांची मनोभावे आपण सेवा केली पाहिजे. आता सेवा करायला पाहिजे म्हणजे आणखीन काय करायचं, तर आई वडिलांना वृद्धापकाळी ज्यांनी आपल्याला ह्या जगात आणलं अशा आई वडिलांची आपण सेवा केली पाहिजे. त्यांना वेळोवेळी जेवण, वेळेवर जेवण देणं पहिलं काम, त्यांना कपडा लत्ता पुरवणं. आता म्हाताऱ्या माणसाला काय लागतं हो? दोन वेळेचं जेवण लागतं आणि अंग झाकण्यासाठी वस्त्र लागतं. तर ह्या दोन ज्या गरजा आहेत त्या आई वडिलांच्या पूर्ण कराव्यात. मेल्यानंतर कसलंही सोंग करू नये असं भगवान बुद्धांनी त्या काळी सांगितलेलं आहे अडीच हजार वर्षापूर्वी. तर सिगाल सुत्तांना ज्या उपदेश केला तो नुसता सिगालाला केलेला नाही, तर तो बहुजन हिताय बहुजन सुखाय असा तो उपदेश होता. आणि हे जर सगळ्यांनी पाळलं तर मला नाही वाटत इतर वृद्धाश्रम तयार होतील.
दीदी, त्याच्याकडे लक्ष दे. ते मामाचं काय जाय.
आता जे आहेत ते पुरेसे आहे. मला वाटतं ते सुद्धा कशा कारणामुळे आहे की ज्यांचे घर घरातली मंडळी जे बाहेर म्हणजे परदेशात सर्व्हिसला वगैरे असतात ते त्या आई वडिलांकडे लक्ष देत नाही आणि म्हणून त्यांना वृद्धाश्रमाची वाट धरावी लागते, त्यांच्यावर ही वेळ येते. आता धम्माचं वैशिष्ट्य आपण सगळ्यांनी ऐकलं की मी धम्म दान करत असते, ही माझी दान पारमिता आहे. धम्म समाजापर्यंत पोहोचवायचं माझं काम आहे आणि मी ते करत असते. तर आपलं धम्मदान मी स्वीकारू शकत नाही, त्याबद्दल काय सांगू आता तुम्हाला की मी हे जो हा जो धम्म आहे मी तुमच्यापर्यंत पोहोचवलं, यातच मी मला स्वतःला धन्य समजते. धन्यवाद.
मित्र हो,
जय भीम.
जय भीम. जय भीम.
मी दादासाहेब गायकवाड, रुग्ण हक्क आंदोलन संस्थापक अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य आणि आज वृद्धाश्रम संस्थापक अध्यक्ष. मित्र, आज सुनीता सुनीताताई रोकडे यांनी आज आपल्याला त्या जागेवरती गुरुजींच्या गुरुजी हे स्वतःच्या घरामध्ये राहतात आणि घराच्या वरती त्यांनी विश्वास कांबळे गुरुजी की यांनी आपलं स्वतःचं घर हे बौद्ध विहार केलेलं आहे. या जागेवरनं ते बौद्धांचा प्रचार आणि प्रसार करतात. मित्र, या जागेवरती आज ताई या जागेवरती येऊन आज बो बांधवांना आज आज मार्गदर्शन केलं, बोधी प्रवचन दिलं मित्र हो. आणि दिल्यानंतर गुरुजी आणि त्यांचे प कुटुंब परिवार यांनी ताईंना धम्मदान दिलेलं होतं, पाकिट दिलेलं होतं, पण त्यांनी ते स्वीकारलेलं नाही. ते म्हणले की हे पाकिट तुम्ही सत्कार्य का कार्याला उपयोगात आणा. त्याप्रमाणे ताईंनी हे हे पाकिट त्यांनी आपल्याला आज आश्रममध्ये दाखल असलेले बेवारस आजी आजोबांच्या संगोपनासाठी, त्यांच्या अन्नदानासाठी गुरुजींनी त्यांना दान दिलं आणि त्यांनी ते दान आपल्याला दिलेलं आहे, ते आपण स्वीकारलेलं आहे. जय भीम.
जय भीम. जय भीम.